जय श्रीकृष्ण माऊली. नित्य ज्ञानेश्वरी. हा सुभद्रा हृदय नंदनू, जो अपरू नवार्जुनू, तो अभिमन्यू म्हणे दुर्योधनू देखे द्रोणा. दुर्योधन द्रोणाचार्याला सांगत आहेत, हे गुरुश्रेष्ठ, आता हा सुभद्रेचा हृदयाचा तुकडा बघा. याचं नाव माहिती आहे? जसा नवीन अर्जुनच समजा, पूर्ण अर्जुनच असा हा सुभद्रेचा मुलगा आहे आणि तिचा जीवाचा प्राण आहे. याचं नाव माहिती आहे का काय आहे ते? अभिमन्यू. बघा महाराज, हे सैन्य लक्षात घ्या, कोणाला कोणाशी झुंजायचंय हे मात्र तुम्हाला सांगायचं आहे, म्हणून मी तुम्हाला एक एक सैन्य सांगत आहे. आणि काही द्रौपदी कुमार, हे सकळई महारथी वीर, मितीने निजे परी अपार मिनले असती. हे गुरुश्रेष्ठ, द्रौपदीचे 5 पुत्र पण आहेत बरं का, हे पण सगळ्यात श्रेष्ठ महारथी आहेत. आता ह्यांचं मी पूर्ण सैन्य आपल्याला सांगितलंय, आता आपलं सैन्य पण आपल्याला सांगणार आहे, म्हणून तुम्ही लक्षात घेऊन कोणी कोणाशी लढायचं हे मात्र गुरुश्रेष्ठ मला मार्गदर्शन करावं.